कराडच्या कोल्हापूर नाक्यावर वाहनांची काचफोड, महामार्गावर मद्यपींच्या दादागिरीचा कहर, महामार्गावर वाहतूक झाली ठप्प, पोलिसांच्या कारवाईकडे नागरिकांचे लक्ष. कराडच्या कोल्हापूर नाका परिसरात शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास दोन मद्यधुंद युवकांनी थेट महामार्गावर दादागिरी करत मालट्रक अडवला. ट्रक चालकाला शिवीगाळी करत अचानकपणे एका युवकाने दगड घेऊन थेट ट्रकच्या काचेला फेकून मारले. काच पूर्णतः फुटली. यामुळे ट्रक चालक भयभीत झाला. या अचानक हल्ल्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. यामुळे एक किलोमीटरहून अधिक अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. घटनास्थळी मद्यपींनी घातलेला गोंधळ यामुळे काही वेळेसाठी प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतरही मद्यधुंद युवकांचा तमाशा सुरू होता. गेल्या पंधरा दिवसापासून कराड परिसरात अशा घटनांचा उघडपणे सुळसुळाट झाला आहे. हायवेवर दारू पिऊन धिंगाणा घालणे, वाहने थांबवणे, काचा फोडणे हे प्रकार वारंवार घडत असून पोलीस प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. हायवेवरील दादागिरीचा हा बेकायदेशीर उद्रेक यावर पोलिसांची कारवाई होणार का आणि ती कशी व काय असेल याकडे कराडकर नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.